अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 24 जुलै 2024 रोजी आहे संकष्ट चतुर्थी. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला तांदळाचा एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही, तसेच पुढच्या 7 पिढ्यांपर्यंत कधीही कशाचीही कमी पडणार नाही. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेली तिथी आहे आणि संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर येतात ते फक्त गणपती बाप्पा. तर या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो त्याचे बाप्पा नक्कीच आपल्याला फळ देत असतात. या दिवशी आपण गणपती बाप्पांची आराधना केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख सौभाग्य वाढते, तसेच आपल्या घरामध्ये येणाऱ्या जे काही अडथळे आहेत, दुःख आहेत त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि जी काही आपली रखडलेली कामे असतील तर ती कामेसुद्धा पूर्ण होतात. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाचे दर्शनाचे पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच बऱ्याच महिला ज्या आहेत तर हे संकष्ट चतुर्थी व्रत हे आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशप्राप्तीसाठी संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला नैवेद्य दाखवावा. तसेच यासाठी गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून मोदकसुद्धा बनवले जातात आणि गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहेत. मोदकाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर हा उपवास आहे तो उपवास सोडला जातो. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे आयुष्यभरसुद्धा केलं जातं किंवा संकल्पयुक्तसुद्धा केलं जातं. 21 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष असे सुद्धा हे व्रत केले तरी चालते. जर तुम्ही व्रत करत नसाल किंवा करत असाल तरीसुद्धा हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला हा रोजची देवपूजा झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 ते 4 थेंब गंगाजलाचे टाकायचे आहेत किंवा जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर चिमूटभर हळदसुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तरी चालेल. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर ह्या दिवशी तुम्हाला सूर्याला लाल रंगाचं जे फूल आहे ते फूल तुम्हाला न चुकता अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्या घरातील जी काही नेहमीची देवपूजा आहे ती देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने घालू शकता किंवा पंचामृताने सुद्धा घालू शकता किंवा मग पाण्याने, पंचामृताने, त्यानंतर परत पाण्याने या पद्धतीने सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ कोरडी पुसून तुम्ही देवघरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवत असता त्या ठिकाणी तुम्ही ती ठेवून देऊ शकता किंवा जर तुम्हाला वेगळी पूजा मांडायची असेल तरीसुद्धा तुम्ही ती या दिवशी मांडू शकता.
कोणतीही पूजा करण्या अगोदर आपण दीप प्रज्वलन करतो, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही आपली जी पूजा आहे ती अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण करत असतो. त्यामुळे आपल्याला आपला जो दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि ही गणपती बाप्पांची पूजासुद्धा आपल्याला अग्निदेवतेंच्या साक्षीनेच करायची आहे. त्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. त्यानंतर बसून तुम्हाला हळदी कुंकू हे गणपती बाप्पांना लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पाला लावून झाल्यानंतर स्वतःलासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांनासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल तुम्हाला मिळालं तर शक्य आहे, नाहीतर मग तुमच्याकडे ऋतुमानानुसार जे काही फुलं असतील ते फुलं तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांसाठी मोदक ठेवू शकता किंवा बुंदीचे लाडूसुद्धा या ठिकाणी ठेवू शकता. जर तुम्हाला काही शक्य झालं नसेल तर या ठिकाणी तुम्ही खडीसाखरेचा किंवा गुळाचासुद्धा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर बाप्पांची आरती करून घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर गणपती बाप्पांना धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला हा जो आपला 21 तांदळाचा जो मी उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. हा 21 तांदळाचा उपाय आहे. हा उपाय पाहण्या अगोदर काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपण पाहूया. आपण हे जे उपाय आहेत ना ते अगदी 1 मिनिटामध्ये सुद्धा करू शकतो. असे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर या दिवशी गणपती बाप्पांना तुम्हाला 21 दुर्वा जे आहेत त्या अर्पण करायचे आहेत आणि जी काही तुमची अडकलेली कामे आहेत तर ती ती कामे याने पूर्ण होत असतात. दुर्वा अर्पण करताना त्या तुम्हाला सुकलेल्या दुर्वा घ्यायच्या नाही आहेत. त्या तुम्हाला 3 दल असलेल्या म्हणजेच 3 पानं असलेल्या दुर्वा या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी घ्यायच्या आहेत. दुर्वा ह्या कधीही ताज्या असाव्यात, त्या दुर्वा सुकलेल्या नसाव्यात. त्यानंतर दुर्वा अर्पण करताना तुम्हाला दुर्वांचा जो देठाकडचा भाग आहे तो देठाकडचा भाग जो आहे तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर हा उपाय तुम्ही दर गुरुवारी दर मंगळवारी सुद्धा हा उपाय करू शकता. त्यानंतर हे सर्व करत असताना तुम्हाला जो गणपती बाप्पांचा मंत्र आहे, तुम्हाला कोणताही मंत्र येत असेल तरी चालेल किंवा ओम गम गणपते नम, ओम गम गणपते नम असे म्हणत म्हणत सुद्धा तुम्ही एक एक दुर्वा जे आहेत ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. हे करत असताना तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्षसुद्धा म्हणायचं आहे किंवा मग गणपती स्तोत्र जर तुम्हाला म्हणता येत असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही दुर्वा अर्पण करताना करू शकता.
या दिवशी शक्यतो तुम्हाला जितका जास्तीत जास्त गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करता येईल तितका तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना न चुकता तुम्हाला आवर्जून जास्वंदीचं फूल जे आहे ते अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल खूप आवडतं, त्यामुळे गणपती बाप्पांना हे आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घराच्या आसपास गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही 1.25 किलोचे मोदक किंवा 1.25 किलो बुंदीचे लाडू किंवा आणखीन तुम्हाला जर काय दान करता आलं तर किंवा हिरवं मूग वगैरे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी दान करू शकता. समाजामध्ये ज्यांना मान सन्मान मिळावा, प्रतिष्ठा मिळावी असं जर वाटत असेल तर त्यांनी गणपती बाप्पांच्या समोर या दिवशी न चुकता तुपाचा दिवा हा आठवणीने लावायचा आहे. तसेच तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक तांब्याभर पाणीसुद्धा भरून ठेवायचं आहे आणि आपण गणपती बाप्पांची या दिवशी विधिवत पूजासुद्धा करायची आहे, आरती करायची आहे. आणि हे जे पाणी आहे ते पाणी कधी तुम्ही आरती कराल त्यानंतर जे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि आपल्या घरामधील हे पाणी शिंपडल्यामुळे जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार होईल. तसेच ज्यांना वाटतं की आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा हे उपाय करू शकतात. तर यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना हळदीचा जो टिळक लावायचा आहे तो टिळक लावताना तुम्हाला हळद आणि तूप एकत्र मिसळून तुम्हाला त्याचा टिळक गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि तुमच्या मुलांची स्मरणशक्तीसुद्धा सुधारेल. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी आणखीन एक हळकुंडाचा उपायसुद्धा आहे, तो सुद्धा या ठिकाणी करू शकता. हळकुंडाच्या उपायासाठी तुम्हाला एक पिवळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यासोबत हळकुंड घ्यायचं आहे. लेकूरवाळी हळकुंड म्हणतो त्या पद्धतीचे हळकुंड तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर जो पिवळा कपडा घेतलेला आहे तुम्ही त्या पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला हळकुंड जे आहे ते गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते पिवळा कपडा गुंडाळलेलं जे हळकुंड आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर हे हळकुंड जे आहे ते तुम्हाला ते गुंडाळलेल्या कपड्यासकटच गणपती बाप्पांच्या समोर तसेच ठेवायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी गणपती बाप्पांना तुम्हाला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे ठेवलेलं आपण हळकुंडाचा कपडा आहे ते आपल्या हळकुंड आहे ते कपड्यासह तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता किंवा तो तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा हे ठेवू शकता. हळकुंडासोबतच आपल्या आयुष्यामधील जे काही दुःख, अडचणी, संकटे आहेत ते सुद्धा हे पाण्यामध्ये विसर्जित केल्याने नष्ट होतील. त्याचबरोबर जर विद्यार्थ्यांना किंवा जर नोकरी करत असतील तर त्यांना त्यांच्या करिअरमध्ये यश हवे असेल तर त्यासाठी तुम्हाला ज्या दुर्वा आहेत त्या दुर्वा तुम्हाला 2 दुर्वांच्या जोड्या म्हणजेच अशा एकूण तुम्हाला 14 दुर्वांच्या जोड्या घ्यायच्या आहेत. 2 2 या पद्धतीने तुम्हाला अशा एकूण 14 दुर्वा घ्यायच्या आहेत. म्हणजेच टोटल 7 जोड्या घेतल्या की तुमच्या त्या एकूण 14 जोड्या होतील.
एकूण या उपायासाठी तुम्हाला 14 दुर्वा लागणार आहेत. ह्या दुर्वा घेताना सुद्धा तुम्हाला 3 दल असलेल्याच दुर्वा या ठिकाणी वापर करायच्या आहेत आणि या दुर्वांच्या साहाय्यानेच आपल्याला गणपती बाप्पांसाठी हार बनवायचा आहे आणि तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तसेच अभ्यासामध्ये जर तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तो हवा तसा तुम्हाला यश मिळत नसेल तर हवे ते यश मिळण्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तो गुंडाळायचा आहे. एक नवीन नारळ या ठिकाणी तुम्हाला लागेल. हा जो नवीन नारळ घेतलेला आहे तो नारळ तुम्हाला या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि तो तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. तसेच आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी यावी असे हे प्रत्येकालाच वाटत असते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना तुम्हाला न चुकता 21 मोदकांचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर 11 वेळेला तुम्ही श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल 11 वेळेला 11 माळी जप करणं तर तुम्ही 108 वेळासुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पाचा जप करू शकता. या अशा साध्या सोप्या उपायाने तुम्ही गणपती बाप्पांची आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. त्यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे 21 तांदळाच्या दाण्यांचा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता. आपल्या घरातील देवघरापेक्षा मंदिरातलं जे वातावरण असतं ते अगदी सकारात्मक असतं. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही हा उपाय करताना मंदिरामध्ये जाऊन केलात तरी चालेल. या उपायासाठी तुम्हाला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि हे 21 तांदळाचे दाणे तुम्ही विषम प्रमाणामध्ये घेऊ शकता. 5, 7, 11 या प्रमाणामध्ये जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. हे जे तांदळाचे दाणे घेताना तुम्ही ते अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे, तुटलेले फुटलेले तांदूळ या ठिकाणी तुम्हाला वापरायचे नाही. हे दाणे घेऊन झाल्यानंतर तुम्हाला हे तांदळाच्या दाण्यांना हळद आणि कुंकवाने तुम्हाला रंगवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करून गणपती बाप्पांना एक जास्वंदीचं फूलसुद्धा या ठिकाणी तुम्हाला त्यांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडा हा सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. यानंतर आता जे आपण तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे तुम्ही जे काही घेतलेले असतील, 11 तांदूळ घेतलेले असतील, 21 तांदूळ घेतलेले असतील किंवा 5, 7 अशा पद्धतीने जे काही तुम्ही तांदूळ घेतलेले असतील ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये किंवा एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला हे जे काही तांदूळ आहे ते एक एक करत जे तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणाशी जास्वंदीचं फुल अर्पण केलं होतं त्या फुलावरती तुम्हाला एक एक करत हे अर्पण करायचं आहे.
हे करत असताना तुम्हाला इदम अक्षतम ओम गम गणपते नमः, इदम अक्षतम ओम गम गणपते नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला प्रत्येक तांदूळ जे आहे ते त्या जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचे आहे. शक्यतो या ठिकाणी तुम्ही 21 तांदळाचे दाणे या उपायासाठी घ्या, जेणेकरून आपल्याकडून जास्तीत जास्त गणपती बाप्पांची सेवा होईल आणि आपल्याला त्याचे फळसुद्धा मिळेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जास्वंदीच्या फुलाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे आणि तुमची आपली जी काही समस्या असेल ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याप्रमाणेच तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मंदिरामधून परत येणार आहात त्यावेळेला तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ इतरांनी वाहिलेले किंवा तुम्ही वाहिलेले जे काही तांदूळ असतील त्यापैकी 5, 7 किंवा 11 जे तांदळाचे दाणे आहेत ते तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत आणि एका लाल कपड्यामध्ये तो गुंडाळून तुम्हाला ते किंवा एका लाल कागदामध्ये बांधून त्याची पुडी करायची आहे आणि हे आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर असा हा तांदळाचा उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही गणपती बाप्पांची जी काही चतुर्थी आहे ते चतुर्थीच्या दिवशी न चुकता अवश्य करा. याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांची जितकी सेवा करता येईल तितकी सेवा करण्याचा तुम्ही या दिवशी प्रयत्न करा. जे गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते तुम्ही तुमच्या मुलांकडून सुद्धा म्हणून घेण्याचा प्रयत्न करा. गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. तर गणपती अथर्व स्तोत्राचा जास्तीत जास्त परिणाम हा तुमच्या घरावरती सकारात्मक होईल. त्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती सदैव राहील आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही संकटे अडचणी आहेत ते सर्व दूर होण्यास मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली 21 तांदळाच्या उपायाची माहिती तुम्ही या दिवशी नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.